Hello, good evening मित्रांनो. आज आम्ही चाललेलो आहे अ, एका स्पेशल ठिकाणी फिरायला, जे कुडाळ आणि ओरोस याच्यामध्येच आहे. तर आम्ही ओरसमधून आता निघणार आहे आणि ही बबू आहे, हिला पण घेऊन आम्ही चाललो आहे.
बाबा खाली गेला मला दिसायचं.
हिलाच घेऊन जाणार आणि ही पण येते. तर आम्ही तिघंजण चाललो आहे आता मस्त फिरायला. बाय करा, बाय बाय. सकाळीच आमची गाडी धुवून वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही या गाडीने चाललेलो आहे.
हॅलो, आम्ही चाललोय मामाच्या गावाला. मामाचा गाव
मामाचं गाव म्हणजे मामाचं गाव नावाचं एक रिसॉर्ट आहे जे हिरलोकमध्ये आहे.
तसा आमचा मामाचा गाव पण इथेच आहे, पण हा वेगळा मामाचा गाव आहे. <laughs> शिनू, तुझ्या मामाचं गाव कुठे आहे?
तुझ्या मामाचं गाव कुठे आहे?
मामाचं घर कुठे आहे? मामाचं घर
मामाचं घर कुठे आहे? तुझ्या मामाचं घर कुठे आहे?
कुठे आहे?
खेळायला
हा, मोठ्याने सांग. आनंदी, कुठे चालली का तू?
मी ना घसरगुंडीला चालली आहे.
<laughs> तिकडे घसरगुंडी आहे.
मी घसरगुंडीवर चालले होते.
ओ, घसरगुंडीला चाललीस. ठीक आहे, चालेल.
चल जाऊया.
हो, हे काय आपण चाललोय. कुठे चाललीस तू? कुठे चालली?
घसरगुंडी.
घसरगुंडीवर चाललीस. तुझं नाव काय ग पिल्लू?
आनंदी.
पूर्ण नाव सांग.
आनंदी म्हणूनच नाव सांग.
हे पूर्ण नाव आहे. बाबांचं नाव? बाबांचं नाव सांग, पडशील.
माहिती नाही, माहिती नाही, माहिती नाही.
हा, मोठ्याने सांग. ही अशी वाभाडे करणारी आहे. एरवी कशी सांगतेस ग पूर्ण नाव?
सोनू, पूर्ण नाव सांग तुझं, नीट सांग.
आनंदी वैभव माळवते.
व्हेरी गुड.
हा, मग येतं ना तुला. बाबांचं नाव सांग.
वैभव
आईचं नाव काय?
इथून आता एक रस्ता
हर्षदा.
नाही, हे बंधुरे.
लेफ्ट बाबा, लेफ्ट बाबा, लेफ्ट.
लेफ्ट इथून नाही बाळा, पुढून लेफ्ट आहे.
पुढे लेफ्ट बाबा.
तुला लेफ्ट आणि राईट कळतं, बाबांचं नाव माहिती नाही.
कळतं तिला. तिला विचार, लेफ्ट हँड दाखव बाळा. लेफ्ट हँड कोणता तुझा आणि राईट हँड दाखव.
हा बघ,
व्हेरी गुड.
हा बघ, पडले असते ना मी आता बघ करून.
तू पडलीस तीस.
ए चपाड चपाड
हे काकू काकी.
काही बोलते. सोनू, तू आज काय काय केलं ग दिवसभर? काय काय केलं तू दिवसभर? काय काय केलं दिवसभर तू?
उसकी दिल की रानी है, इसके में पानी है, हाथ
नीट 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 उड्या नाही मारायच्या. गाडी चालवत असताना शांत बसायचं असतं.
निघाले
व्हेरी गुड.
आम्ही पोहोचलो इथे ओरसवरून हायवे आता सोडायची वेळ आलेली आहे. तर तुम्हाला असा एक रस्ता दिसेल, बांबार्डे तर्फे तर्फ कळसुली, म्हणजे बांबार्डे नावाचा कळसुली असं इकडे एक रस्ता जातो ब्रिजच्या खाली, इथून उतरायचं आणि इथून पुढे डाव्या बाजूला आपण गेलो की रस्ता आहे.
बाबा चला, बाबा चला पटकन.
तुम्हाला आता मी दाखवतो. सरळ रस्ता हा जातो गोव्याला. गोवा आमच्यापासून काय जास्त लांब नाही आहे, गोव्याला आम्ही एका तासाभरात पोहोचतो. आणि आता इथून आपण गेलो की आपण सरळ मामाच्या गावाला तिथे पोहोचू. तर इथे एक छोटंसंच गाव आहे आणि इथून लेफ्ट आपण गेलो की आपण पोहोचणार मामाच्या गावात. हे तुम्ही लोकेशन बघा, हे वेताळ बांबर्डे आणि समोरच वेताळ बांबर्ड्याचं एक मंदिर आहे छानसं, तुम्ही बघाल. तर ह्या मंदिरासाठी आपण एक वेगळी व्हिडिओ कधीतरी बनवूच. खूप छान मंदिर आहे. कोकणामध्ये अशी प्रत्येक वाडीवाडीमध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी एक एक खूप छान अशी मंदिर आहे. तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे खूप छान मंदिरं बघायला मिळतील.
वेतोबा मंदिर.
ते वेतोबा मंदिर होतं. तर आता इथून पुढे आपण जाऊ आणि मी तुम्हाला पुढचं आलं की लगेच सांगेन. इथून मला वाटतं पाच सहा किलोमीटर राहिलेलं आहे. तर आता मी तुम्हाला थेट आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर आम्ही आता पोचलो इथे मामाचो गाव नावाचं ठिकाण आहे, hateri hirlok. तर इथे प्रवेश फी वगैरे आहे, पण इथे छान असं बघण्यासारख्या गोष्टी आहेत, तुम्हाला मी दाखवतोच. प्रवेश फी शंभर रुपये प्रत्येक वरती, स्विमिंग फी दोनशे रुपये, तीन वर्षापर्यंत शंभर रुपये, व्हिडिओ शूटिंग पाच हजार रुपये, फोटो शूटिंग आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळ्या याच्यावरती आहेतच. इथून गेटमधून आपण ह्या गेटमधून आत्ताच्या आत्ता आतमध्ये आलो तर तुम्हाला इथे तुम्हाला दिसेल की आपण पोहोचलो आहे. आणि इथे आहे मामाचो गाव कृषी पर्यटन केंद्र. आणि हे सरळ सरळ समोर एवढं मोठं आहे. इथे एक मंदिर आहे साईबाबांचं. तसंच तुम्हाला सगळ्या गोष्टी मी दाखवतो.
आता इथेच थोडंसं अंतरावर पुढे आलो आपण. इथे मस्त अशा प्रतिकृती केलेल्या आहेत, जिराफ वगैरे असं. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, सनसेटचा टाईम आहे. सूर्य इथे आता थोड्या वेळानंतर मावळेल. तर इथे रायनोची प्रतिकृती केली आहे. इथे छान असं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी किंवा तुम्हाला फिरायला यायचं असेल इथे, तर हे राहण्यासाठीच्या ह्या रूम आहेत ज्या आपण बघितल्या त्या. इथे व्यायामशाळा म्हणजे असं थोडंसं क्लबसारखं केलेलं आहे. तर जिममध्ये मला वाटतं खूप माणसं येतात, कारण आपल्याला चपला बॅग वगैरे लोकांच्या इथे दिसत आहेत. तर इथे तसंच स्विमिंग पूल वगैरे आहे आणि पुढे रेस्टॉरंट. तर इथे तुम्ही वन डे वेकेशनला वगैरे येऊ शकता, कुठेतरी शांत तुम्हाला ठिकाण हवं असेल, एखादं सिटीपासनं लांब आणि छान असं तुम्हाला फिरायला फॅमिलीसाठी सुंदर असं ठिकाण आहे. तर इथे तुम्ही नक्की येऊ शकता. तर आता मी चाललो आहे हे आनंदी आणि हर्षदाला बघायला, ते कुठे गेले आहेत. फिरत फिरत कुठेतरी मी आपल्या व्हिडिओचं हे काढेपर्यंत ती लोकं गेलीत पुढे. पण हे तुम्ही पाहू शकता, इथे खूप छान असं हे केलेलं आहे. जिराफ बऱ्यापैकी उंच आहे, मोठा आहे. आणि तिथून मला आवाज येतोय, म्हणजे तिथे ही मुलं गेलेली दिसत आहेत. आणि तुम्ही थ्री इडियट बघितलं असेल तर त्याच्यामध्ये एक हे होतं, बसायची सीट होती, तशा प्रकारची बसायची सीट इथे आहे. छान आहे, झाडं आहेत चिकूची, त्यांना भरपूर असे चिकू वगैरे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान असे चिकू इथे लागलेले आहेत. पूर्ण झाड चिकूने भरलेलं आहे. इथे फेब्रुवारी, मार्च, जानेवारीपासून हे चिकूचा एवढा सीझन हा असतोच. तर ही बघा सीट, त्याच्यावर नंतर आम्ही बसून एक फोटो काढून तुम्हाला दाखवूच. आणि इथे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे आहे घसरगुंडी किंवा झोपाळा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत इथे. आणि इथे जी झाडं वगैरे आहेत ती चांगलं पाणीतून मेंटेन केलेली आहेत, म्हणजे असं नाही की उगाच केलं आहे आणि त्याच्यावरती आपलं सुकून खराब झालं आहे, असं नाही आहे. हे फणसाचं झाड, हे बघा, याला अगदी खालपासून फणस लागलेले आहेत. छान अशी झाडं आहेत आणि चांगली मेंटेन केली. आनंदी इथे खेळते, तिला मिळालं भरपूर सारा झोपाळा, घसरगुंडी. आणि इथे घसरगुंडी, झोपाळा, सीसॉ.
हा, हळू ये, हळू ये, हळू ये. हा, थांब, मी
बाबा मला तू तुम्ही
अगं पकड झोपाळा आधी. हा घट्ट पकड. पकडला का? पुढे सरक नाही तर थोडं. बस घट्ट पकडा.
स्पायडर
चल
बाबा टाटा टाटा टाटा
हळू ये, हळू ये, पायाखाली बघ ये. ओके, पेरूचं झाड आहे. असं दिसलं ना हे असं झाड, हे पेरूचं झाड आहे. पेरूचं आहे.
बाबा चला ना जाऊया.
ये इकडे, आई फोटो काढते,
बाबा चला ना घसरगुंडी.
आई फोटो काढते, आई फोटो काढते. हात धर. अरे हो जाऊया ना, घसरगुंडीवर जायचं.
जायचे.
हे रेस्टॉरंट आहे आणि जे मगाशी तुम्हाला दाखवलं स्विमिंग पूलच्या बाजूला, तिथून आम्ही असे हे पूर्ण फिरून आलो. घसरगुंडीवर लहान मुलांचं होतं ते बघून, आणि आई इथून चालली आहे. तर इथे अशा कॉटेजेस आहेत ज्यांचं नाव आहे, एकाचं नाव इथे लिहिलेलं आहे चारुशिला, दुसऱ्याचं नाव आहे वंदना. आता ही नावं काय इन्स्पायर होऊन ठेवली आहेत त्यांनाच माहिती असेल. आणि हे आठवण नावाचं आहे जे इथे समोर तुम्हाला दिसतंय, हे फोटोशूटसाठी वगैरे इथे बऱ्यापैकी देतात, प्री वेडिंग फोटोशूट्स वगैरे. पण त्या बाजूलाच चालू आहे, इथे काय केलेलं आहे ते पाहूया. साफसफाई वगैरे इथे ठेवत आहेत. पण वरून तुम्हाला असा व्ह्यू दिसेल. इथे मला वाटतं लग्नाचा हॉल वगैरे सगळं बांधलेलं आहे, क्लिनिंगचं काम चालू आहे.
चला जाऊया. अरे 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 <laughs> चला.
आम्हाला आता फिरून फिरून भूक लागली, तर आम्ही इथे नाश्ता काय मिळतो ते बघतो. तुम्हाला पण मी सांगतो की इथे कुठल्या कुठल्या प्रकारचा नाश्ता आहे, काय आहे, टेस्ट कशी आहे. आणि इथे आनंदी स्विमिंग पूल बघून वेडी पिसी झालेली आहे आणि तिला स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे आणि तिची आई तिला पाठवून ओरडते.
नंतर जाऊया आपण.
बाबा चला ना जाऊया मला.
आपण इथे राहायला येऊया बाळा, तेव्हा जाऊया. आता इकडे ये, बाहेर ये पटकन.
तो थोडा वेळ, तो थोडा वेळ जाऊया. तर आत्ता जाऊया.
चल आईकडे खाऊन जाऊया.
हा?
चल पुढे आईकडे चल. ते असं छोटंसं स्विमिंग पूल आहे आणि तसंच मोठ्या माणसांसाठी काय जास्त खोल वाटत नाही आहे, पण चार चार एक फूट असेल. मगर ते इथे यांच्या रेस्टॉरंटचं किचन आहे.
भुर्जी पाव आहे वैभव.
पाव नाही आहेत त्यांच्याकडे.
पाव नाही. इथे कसं पाव सीझन आला तर सीझनला संपतात.
सीझन कधी असतो इकडे?
आता मार्च परीक्षा संपला आता बरे होता कालपर्यंत, आता परीक्षा चालू झाली ना कालपासून, त्याच्यामुळे मे मध्ये नाही, मार्च पासून सुरू पूर्ण बुकिंग असं होतं.
मे महिन्यात
आता आहेत उद्या चौदा तारीखला तिथे खाली बुकिंग हे सगळे बंगले बुकिंग.
सगळ्यात पहिल्यांदा आपण आलो होतो तेव्हा किती रुपये तिकीट होतं इथे? पाच रुपये फुकट होतं.
फुकट होतं.
आम्ही पहिल्यांदा आलो होतो ना
आम्ही होतो, मी येते.
सात वर्षापूर्वी.
हो, मी सात वर्ष झाली मी आता इथे.
होय ना,
तेव्हा फ्री होतं. नंतर आपण प्री वेडिंगच्या वेळी आपल्या पाच वर्षापूर्वी लग्नाच्या आधी आलो तेव्हा किती होतं?
तेव्हा माहिती नाही, तेव्हा काय तेव्हापासून
पन्नास रुपये होते.
नाही, तेव्हा पंधरा एक रुपये होतं आणि त्याच्या आधी व्हिडिओ वगैरे फ्री
चालू केलं त्यांनी.
पन्नास रुपये, नंतर पन्नास झाले.
होतं. नंतर हां असं काहीतरी झालं.
आता घ्या, दोन वर्ष झाली शंभर रुपये.
आणि व्हिडिओ शूटिंगला आता पाच हजार रुपये वगैरे घेतात. त्या आधी पंधराशे रुपये होते आपण पाच वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा.
हम्म, होय. आणि नंतर मग दोन हजार ते बावीस मध्ये आलेलो आपण.
बाबा जेवू द्या ना मला गं.
बस तिकडे देतो.
मला हे द्या.
हे बी छान आहे बघ, ते सेमच आहे.
इकडे बघ माझ्याकडे.
तेच आहे बाळा, ते थंड आहे ना फक्त.
तो नाही करू. नाही, इथे बोलू नाही.
हा, बुडवून खायचं. हो. का बुडवून? मी खाऊ?
मला पण द्या. कशी आहे सांग.
वा,
ओवा घातलाय भाजीत.
डायरेक्ट तोंडात घाल, डायरेक्ट तोंडात घाल. हम्म, ओवा पण टाकलाय. वा, खा.
आम्ही आता नाश्ता करून जातो घरी. आमचं फिरून झालेलं आहे आता तासावर, तर आम्ही आता घरी जाणार आहे. सोनू बाय करा, घरी जायचं आता इथून.
बाय कर. बाय.
बाय. तू बोल नाही, मग आम्ही जाऊ, मग बोल पटकन.
ना नको बाय.
<laughs>